लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या अनेक दिवसांपासून निर्यात शुल्क हटवण्याची मागणी शेतकरी करतायत. त्यातच कांदा बाजारभाव सातत्यानं घसरण सुरूच आहे. या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह संघटना रस्त्यावर उतरलेल्या असून आजच्या आज निर्यात शुल्क हटवण्यात यावं, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. राज्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याची दरात मोठी घसरण झालेली आहे. लासलगाव बाजारात कमीत कमी 1200 रुपयापासून ते सरासरी 1800 ते 1900 रुपयांपर्यंत भाव खाली उतरलेले आहेत. दुसरीकडे निर्यात शुल्क हटवण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी करतात, मात्र सरकार याकडे दुर्लक्ष करत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. यामुळे शेतकरी आणि कांदा उत्पादक संघटना लासलगाव येथे रस्त्यावर उतरत सरकारचा निषेध करत आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे.
कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचा, कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचा, कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या केंद्र सरकारचा रद्द करा, रद्द करा. एकच पक्ष, एकच पक्ष. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा, कांदा उत्पादक.
लासलगाव बाजार समितीत उपस्थित सर्व शेतकरी केंद्र राज्य सरकारकडे मागणी करतायत की सरकारनं कांदा निर्यातीवर लागू केलेल्या 20% निर्यात शुल्क आजच्याच पूर्णपणे हटवावा. दररोज कांद्याच्या दरात जी घसरण होत आहे त्यातील निर्यात शुल्क शून्य करून केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा लासलगावसह राज्यातील सर्व बाजार समित्या बंद करून राज्यव्यापी आंदोलन केलं जाईल, याची नोंद शासनानं घ्यावी असा इशारा यावेळी निवेदनातून देण्यात आलेला आहे.
आज आशिया खंडातली सर्वात मोठी जी बाजार समिती आहे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली संपूर्ण कांद्याचे लिलाव रोखून केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क तत्काळ हटवावे या मागणीसाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं. यावेळेस हजारो शेतकरी या आंदोलनामध्ये उपस्थित होते. त्यांच्या आणि आमच्या कांदा संघटनेच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे आम्ही हीच मागणी करत आहे की आजची आज सायंकाळपर्यंत कांद्याचं निर्यात शुल्क आहे हे पूर्ण हटवावं. एका रात्री जर कांद्यावर निर्यात बंदी करतात, निर्यातीवर शुल्क लागू करतात, निर्यातीवर किमान निर्यात मूल्य लावतात, तर एका दिवसामध्ये कांद्याचं निर्यात शुल्क हटवणं केंद्र सरकारसाठी काही अवघड नाही. आमच्या कांद्याला जो दर आता मिळतोय तो 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटल मिळतोय. मात्र आमचा शेतकऱ्यांचा कांद्याचा उत्पादन खर्च 2,500पेक्षा अधिक आहे आणि रोजच्या दर घसरणीमुळं प्रत्येक शेतकऱ्याचं लाखोनी नुकसान होत आहे. सर्व शेतकऱ्यांचं राज्यामध्ये दर दिवसाला कोट्यवधी रुपयाचं नुकसान होत आहे. हे नुकसान जर थांबवायचं असेल, कांद्याची दर घसरण थांबवायची असेल तर आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीनं राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे मागणी करत आहोत की आजची आज कांद्याचं निर्यात शुल्क हे शून्य करावं, रद्द करावं.
खऱ्या अर्थानं जर विचार केला तर केंद्र सरकारने 20% हे जे निर्यात शुल्क लावलं आहे हे एकदम जुलमी आहे. आज जर विचार केला तर आज कांद्याचं जर इथं आवक बघितली तर लासलगाव कांदा मार्केटमध्ये हजारोच्या संख्येनं आज वाहनं आलेले आहेत. लासलगाव कांदा मार्केट हे 100% पूर्ण भरलेलं आहे आणि असं असताना आज कांद्याचे दर जर बघितले आपण तर 1200 ते 1500 दरम्यान सरासरी कांद्याचे बाजारभाव मिळत आहे. याच्यामध्ये आम्हा शेतकऱ्यांना एक कवडीचाही फायदा होत नाही. आम्हाला जर काहीतरी थोड्याफार प्रमाणात फायदा, कमीत कमी 3 ते 4 हजार रुपये दर आम्हाला मिळाला पाहिजे. असं असताना केंद्र सरकारने जे 20% निर्यात शुल्क लावलं आहे ते तात्काळ रद्द करावं. ते जर रद्द केलं नाही तर आम्ही मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलनं करू. आम्ही विशेष जर आम्हाला सरकारला थांबवायचं असेल तर आम्ही आत्मदहनसारखे आंदोलनं करू आणि आम्ही स्वतःला संपून घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी एक केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला विनंती आहे. कारण यामधून आम्हाला कुठेही काहीच परवडत नाही. थोडीसुद्धा शेती काहीतरी फायद्याची पाहिजे तर त्यामधून कुठलाही फायदा होत नाही. आता जर वातावरण बघितलं तर यामधून आमच्या उत्पादनामध्ये सुद्धा घट होते, उत्पादनसुद्धा होत नाही आणि भावसुद्धा आम्हाला मिळत नाही. अशा दुहेरी संकटामध्ये कांदा उत्पादक शेतकरी सध्या सापडलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती आहे की आपण तत्काळ हे निर्यातीवरील शुल्क हटवावं.
कांद्याचे दर घसरत आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे आजच्या आज निर्यात शुल्क हटवावं, अन्यथा सर्व कांदा उत्पादक शेतकरी रस्त्यावर येतील. रास्ता रोकोसह राज्यव्यापी आंदोलन केलं जाईल. एकीकडे निर्यात बंदीचे निर्णय 24 तासात घेतले जातात, दुसरीकडे निर्यात शुल्क हटवण्याची अनेक दिवसांपासूनची मागणी आहे, मात्र त्यावर सरकार गप्प का, असा देखील सवाल उपस्थित केला जातोय. त्यामुळे आता शेतकरी गप्प बसणार नाही. सरकारनं तात्काळ निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, असा इशारा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी दिलेला आहे. अझर कादरी, nashik news, लासलगाव.